मंडळी कसा आहे बरायचा? तर आम्ही आता चाललोय आमचा Ganpati आणायला, घरचा Ganpati आपला बाप्पा. तर मी, माझा भाऊ, माझी दोन मुलं, आम्ही अशीच चाललेलो आहोत भावाचा आणि आमचा Ganpati आणायला. म्हणजे आमचा परिवार सगळा एकच आहे सगळ्यांचा. तर आम्ही आता चाललोय Ganpati आणायला. तर चला बघूया, आपले बाप्पांचे दर्शन घेऊया आणि आणून ठेवूया. पण आगमन ही उद्याच होणार आहे बाप्पांचं घरात. पण उद्या भरपूर गर्दी असल्या कारणाने आणि मला पण रजा नसल्या कारणाने आम्ही आजच आणून Ganpati आमच्या मंडळात मध्ये ठेवणार आहे आणि बाप्पांचं आगमन उद्या सकाळी करणार आहे. तर ते पण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला पहिला निघूया, Ganpati बाप्पांना घेऊन येऊया. तर आता आम्ही आमचा Ganpati घ्यायला आलेलो आहे सिद्धिविनायक आर्ट्समध्ये. तर आता आपला Ganpati घ्यायचा आहे. तर चला जाऊया आपला Ganpati घ्यायला. Ganpati बाप्पा
काढू थैली काढू.
असे छान Ganpati बाप्पा आहे.
हा आमचा Ganpati.
ही आमच्या भावाचा Ganpati.
काढूया काय? तर काढा की बघूया.
छान असे Ganpati विराजमान आहेत.
बाल गणेश अवतार.
बाल गणेशा.
आमचा असा प्लॅन ठरला होता की Ganpati इथून घ्यायचा आणि गणोबा दुसरा कुठून तरी घ्यायचा, कारण गणोबा इकडं असे भेटतील काय आम्हाला आयडिया नव्हती, पण आम्हाला नशिबाने इथंच भेटले. थांबा तुम्हाला दाखवतो. हे तीन असे गणोबा घेतलेत आमच्यासाठी, प्रत्येक काका आणि लखन काकांसाठी. हे ते परत ह्या तिघांच्या मूर्त्या आता आम्ही घेऊ सगळ्या मूर्त्या आणि बघू मंडळात ठेवायचंय. ठीक आहे, चला पुढे बघूया आपण.
हे आपले Ganpati बाप्पा आहेत, विराजमान झालेले आहेत आणि आपल्या संघ जाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर बोला Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
जागो पण खुश झालेला आहे, Ganpati बाप्पांना घ्यायला आलेला आहे. आणि आता आमचे प्रतुल्य उचलणार आहेत Ganpati बाप्पांना मंडळाकडे घेऊन जाण्यासाठी. तर चला जाऊया. तर हा आहे आमच्या भावाचा Ganpati. Ganpati बाप्पा चंद्रावर बसलेले आहेत, बाल गणेशा. या वर्षी आमच्या तिन्ही पण घरात बाल गणेशाच आहेत.
तुमच्या मला
बघ ना किती. तर आता हे झाकलेले आहेत बाल गणेशा, बाल गणेशा एक नंबर. हे बघा आमचे Ganpati आता येत आहेत, घराकडे चालले आहेत, म्हणजेच आमच्या मंडळाकडे जात आहेत.
Ganpati बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
तर जागो आणि प्रतुल्य तयार झालेला आहे, पाहू शकता. आई तयार झालेल्या आहेत, मी सुद्धा तयार झालेली आहे आणि अशी गणपतीची तयारी झालेली आहे, पाहू शकता.
हे पण तू
इथे हार तयार करून घेत ठेवलेले आहेत, पाच फळं आणि ही स्वागताची तयारी,
असं बांधायचं सगळं कर, ते पण दाखवतेस ना, पाठ बीट सगळं गणपतीचं.
घंटी. तर आता जागो व्हिडिओ करणार आहे, कारण पप्पा नाही आहेत ना, म्हणून त्याच्यावर सगळी जबाबदारी आहे असं तो म्हणला. काय जागो?
आणि दादा Ganpati आणणार आहे. दादा टोपी घाल, तुम्हाला सांगायला लागतंय प्रत्येक गोष्ट.
ती फरची कुठे आहे?
आता
फरची गेली आता. आम्ही चाललोय आता घरातून.
Ganpati आणायला
दादा उचलणार आहे Ganpati. आता आम्ही मंडळापाशी पोचलेलो आहे. आमचा Ganpati बघा तो वाईट.
तोंड घर, घर फिरून दाखवणार. शिस्तात घे.
दादा आता Ganpati घेत आहेत.
Ganpati बाप्पा Ganpati बाप्पा.
मोरया मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ठेव इथं असं ठेव खाली.
तर आता पिशवीतून काढलेला आहे Ganpati.
सोड तोंड बांध, इथं बी चेहरा.
त्यांची सवारी.
हम्म ते माग जरा इथं ठेव असं. गच्चदार.
Ganpati बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया, Ganpati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया
Ganpati बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया
लागो तू पुढे जा ना. ए, थांब रे, लय फास्ट चालू.
Ganpati बाप्पा
करा.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया
Ganpati बाप्पा
मोरया मोरया
Ganpati बाप्पा
मोरया
मोरया,
मोरया.
अर्या.
Ganpati बाप्पा
आज जा, आज जा, गेट.
त्याला हा पायाला हे लावायचं, डोळ्याला ते पाणी लावायचं, हळदी कुंकू लावायचं आणि घरात घ्यायचं.
Ganpati बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. आता काढते थांब. हे हळदी कुंकू लावून. हा.
Ganpati बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
Ganpati बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
गणेश गणेश.
मोरया.
Ganpati बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
जरा वळून दे. ते टाक त्याच्या पायापाशी पण जरा टाका ते टाक.
Ganpati बाप्पा.
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मंगल मूर्ती.
मोरया.
Ganpati बाप्पा
मोरया.
मोरया.
मोरया. गणेश गणेश मोरया.
मोरया.
हा, Ganpati बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
गणेश गणेश
मोरया.
मोरया.
मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
घर फिरवून आलो ना,
Ganpati बाप्पा.
हा हा, घर फिरवून
घर फिरवून आलो.
हा.
घर फिरवून यायचं. Ganpati बाप्पा
मोरया.
इकडे जागो.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
त्याला ठेवायला यायला पाहिजे बस. ती इकडे सारखा टेबल त्याला पाय पुराय पाहिजे. ते सगळे नाही तर रांगोळी मुरगवणार.
Ganpati बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
नीट ठेव
Ganpati बाप्पा
मोरया.
असून दे बाळा, आता ते तेच मी तिला म्हणलो.
पाठ
मंगल मूर्ती द्या. जागो हात लाव.
पाठ जरा ते पुढे घे.
नाही नाही, नीट ठेव. चेहरा इकडं करायचा.
ते कळस.
असं.
हा.
Ganpati बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
जरासं मागं.
गणेश गणेश मोरया.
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 आता त्याला पहिलं हे घाल सगळं आणि
हे रिद्धी सिद्धीचं आलेचं आगमन असतंय.
साती. हम्म.
प्रतू.
शुभ लाभ असते.
हम्म.
हम्म.
दिसत नाही. हा, हे त्या हातात बांध, ह्या डाव्या जागा आहे का बघ. हे हे ह्या हाताला बांध असं. त्या वाळ्या हे म घातले ना कडे, त्या कड्यांच्या हाताला डाव्या असं बांधायचं इथं कड्यांच्या बाजूला. येऊन दे, ये इकडं. म रांगोळी तिला नंतरच काढायला लावणार होतो मी.
सर जागो सर, या साईडला या.
जा पाहिजे लोंबता ठेव जरा. हं. जरा वर घे.
आमची लाडकी बालगणेश आली घरी. आता जास्वंदीच्या फुलांचा हार घालायचा.
बाकीचे दागिने कधी घालताय?
कवा करतोय तेव्हा नाही बोलायचं, इथं करतोय तेव्हाच है नाही.
नाही नाही,
धर प्रतल्या.
वरण वरण वर व्यवस्थित गाठ मारून का घालणार? जरा लूज गाठ मार इकडं,
थांब थांब थांब.
नाही तर घसरणार. टायमाला झाला सव्वा अकराला.
हम्म.
मग
साडे अकराला आपण बसवायचं होतं ना.
रात्री साडे अकरा वाजले तुम्हाला.
हम्म.
गाठ अगरबत्तीच. Ganpati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
आता त्याला हराळी आणि आगाड आणायचा आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची देव जय मंगल.